हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता, किचन कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर नेहमी असं होतं की एकटीसाठी काय भाजी करणार किंवा आज तर माझा उपवास आहे, मुलीला टिफिनमध्ये काय देऊ किंवा मिस्टरांना आज टिफिनमध्ये काय देऊ, तर असे जर का प्रश्न तुम्हाला भेडसावत असेल तर या प्रश्नाचं परफेक्ट उत्तर आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 200 ग्रॅम भेंडी घेतली आहे, स्वच्छ धुवून त्याच्या अशा प्रकारे काप केले. तर काप कसे केले मी दाखवते. भेंडीचा पुढचा आणि पाठचा भाग कट करायचा आहे, त्याला 2 तुकडे करायचे आणि मधोमध चीर द्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपली भेंडी कट करून घ्यायची आहे. तर भेंडी पहिल्यांदा स्वच्छ धुवायची आणि पूर्णपणे कोरडी करून घ्यायची, जेणेकरून ती चिकट नाही होणार. तर अशाच प्रकारे इथे आपल्याला भेंडी चिरून घ्यायची आहे. तर आता ही जी भेंडी चिरून झाली आहे त्याला आपल्याला मसाल्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण पुढील कृती करूयात. तर इथे भेंडीवरती मी 2 चमचे तेल घालून घेते. तर इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेते, 1 चमचा आपण धना पावडर घालूया, अर्धा चमचा इथे लाल तिखट घालून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा आपण गरम मसाला घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ. तर इथे आपल्याला भेंडीला आपण जे सुके मसाले घातलेले, त्यानंतर तेल आणि जे मीठ घातलेलं ते भेंडीला सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी हे छान मिक्स करून घेते. अशा प्रकारे सर्व मसाले भेंडीमध्ये छान असे मिक्स करून झाले आहेत. आता आपण पुढील कृती करूयात. तर इथे मी लोखंडी तवा तापत ठेवला आहे. तर आता आपण यामध्ये तेल घालून घेऊया. तर इथे मी आपला जो रेग्युलर पोहे खायचा चमचा असतो तर त्याचे 4 चमचे भरून तेल घालून घेतलं आहे. तर इथे आपलं तेल छान तापलं आहे. आता आपण गॅस स्लो करूया. इथे मी अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, ते घालून घेऊयात आणि अगदी थोडासा आपण यामध्ये हिंग घालून घेऊयात. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा सफेद तीळ घालून घेत आहे. इथे आपण छान अशी खमंग फोडणी तयार करून घेऊयात. तर इथे आपली फोडणी तयार झाली आहे. आता आपण यामध्ये मसाला लावलेली भेंडी घालून घेऊयात आणि आपल्याला भेंडी छान परतून घ्यायचे. तर सुरुवातीला इथे आपण थोडासा गॅस वाढवूया आणि 2-3 मिनटं भेंडी छान परतून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित त्यामध्ये फोडणी आपली मिक्स होऊन जाईल. तर आपल्याला 2-3 मिनटं हे छान इथे मी परतून घेते.
तर 2-3 मिनटं फास्ट गॅसवर मी ह्याला छान परतून घेतलं आहे. आता इथे गॅस स्लो करायचा आहे आणि पुढे आपल्याला ह्याला स्लो गॅसवरच छान शिजवून घ्यायचं आहे. तर परतत परतत आपल्याला ह्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर मी पहिल्यांदा छान ह्याला परतवून शिजवून घेते आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते. तर इथे मी भेंडी परतून छान अशी शिजवून घेतली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये कधीकधी आपण काय घालतो, लिंबू घालतो किंवा टॅमॅटो घालतो. तर इथे मी आज घालत आहे आवळा. तर आवळा तर तुम्हाला माहिती आहे गुणकारी आहे, व्हिटॅमिन सी असतं आवळ्यामध्ये. तर आज आपण इथे आवळा घालून भेंडी करणार आहोत. तर आवळ्याला इथे स्वच्छ धुवायचं आहे, त्यानंतर अशा प्रकारच्या किसण्याने छान किसून घ्यायचं आहे. तर एक चमचाभर आपल्याला ह्याच्यामध्ये आवळ्याचा किस घालायचा आहे. तर अशा प्रकारे इथे मी आवळा किसून घेतला आहे. आता आपल्याला पुन्हा हे भेंडीमध्ये छान मिक्स करून एक 2-3 मिनटं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर याचबरोबर इथे आपली झटपट आणि चटपटीत अशी भेंडी तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि गरमागरम भेंडी सर्व करूया. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ टाकेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर तुम्ही पण ही झटपट होणारी चटपटीत अशी भेंडीची भाजी नक्की ट्राय करून पहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.